मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे शिक्षण मंत्री, अरे शिक्षण मंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे एकनाथ शिंदे, अरे दीपक केसरकर, अरे देवेंद्र फडणवीस, अरे देवेंद्र फडणवीस, अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे देवेंद्र फडणवीस, अरे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, एकनाथ शिंदे, ए मुख्यमंत्री, ए मुख्यमंत्री, ए शिक्षण मंत्री, ए शिक्षण मंत्री, ए अर्थमंत्री, ए अर्थमंत्री, ए मुख्यमंत्री, ए उपमुख्यमंत्री. आक्रोश मोर्चा बांधवांनो, मला असं कळले की
मी मागील 18 दिवसापासून खरं तर महाराष्ट्रभर आंदोलन करतो. मागील 9 दिवस पाथरी येथे आमच्या 3 बांधवांनी अन्नत्याग आंदोलन केलं आणि अगदी या राज्याचे शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी स्पष्ट शब्दात भ्रमणध्वनीहून त्यांना सांगितलं की अगदी पुढच्या कॅबिनेटमध्ये तुमचा शासन आदेश आम्ही काढू, परंतु पगारवाढीचा कुठलाही शासन आदेश न काढल्यामुळे आम्हाला शेवटी आज आक्रोश मोर्चा हिंगोली इथे काढावा लागला. हा 20 वर्षाचा प्रश्न, भारताला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, या देशातला असा एकमेव प्रश्न असेल की जो 20 वर्ष झाला निष्पित आहे. 20 वर्ष झाला आम्ही न्याय हक्कासाठी लढतो. आमच्या काही बांधवांनी अक्षरशः आत्महत्या केल्या. आमच्या कॉलेजचा एक विना अनुदानित शिक्षक हा बिन पगार घेता रिटायर झाला, निवृत्त झाला, त्याला कुठलंही पेन्शन नाही. पगारीसाठी आम्ही लढा द्यायचा, हा हक्काचा लढा असताना सुद्धा शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. माझं शासनकर्त्याला विनंती आहे की 20% 40% हा जो काही सोंग लावलेला आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, तो सोंग आपण बंद करावं आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा 100% शासन आदेश काढून आम्हाला आमच्या
ठिकाणी एकच मागणी आहे आमची की ज्या प्रकारे शिक्षक वर्गाला आज त्यांनी रस्त्यावर आणलेलं आहे, शिक्षक हा समाज घडवतो. महाराष्ट्र राज्य हा फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे. एकीकडे शिक्षणाची गंगा दारोदारी पोहोचली पाहिजे, पण आज या शासनाने शिक्षक वर्गाला असं दारोदारी रस्त्यावर भटकावं लागलेलं आहे. शासनाकडे आमची एकच मागणी आहे की शिक्षण मंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे आम्हाला 1 जानेवारी 2024 नुसार प्रचलितनुसार आम्हाला अनुदानाचा टप्पा मिळाला पाहिजे. नसता आज रस्त्यावर शिक्षक उतरले आहे, उद्या मंत्रालयावर शिक्षक उतरणार आहे आणि याची पूर्णस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची. तेव्हा शासनाला एकच विनंती आहे की 15 ऑगस्टपर्यंत आमचा शासनाची तरतूद ही अनुदानासह झाली पाहिजे, तेव्हाच हा शिक्षक आता शांत बसणार आहे. येणाऱ्या काळामध्ये शाळा कॉलेज आमची लेकरं बाळं बंद करून आम्ही आझाद मैदानावर आणि मंत्रालयावर हा मोर्चा काढणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी.
बाबासाहेबांचं नाव घेताय, एकीकडे तुम्ही महात्मा फुलेंचं नाव घेताय, एकीकडे तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेताय आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराज नाव असलेल्या विद्यालयामध्ये, त्याच महात्मा फुले विद्यालय म्हणून नाव असलेल्या शाळेमध्ये, त्याच सावित्रीबाई फुले नाव असलेल्या शाळेमध्ये, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव असलेल्या शाळेमधल्या शिक्षकांना तुम्ही आक्रोश मोर्चा काढायला होता आहे. सरकारला लाज वाटली पाहिजे याची. अरे आम्ही काय मागतोय? आम्ही काय मागतोय? अजित दादा.